शुभ सकाळ मित्रांनो. आज झोपलो होतो हा दमल्यामुळं, पण परवडी उठलं लवकर. मग उठलं की आलो बाहेर घेऊन दिवाणवर काय राहीना, भमके रडायची. ओ मग आलो बाहेर, आलो तर बघतो तर काय सूर्यबाबा तर उजडून वर आलाय. शेळ्या बिळ्या बाहेर काढल्यात आता घरच्यांनी. कोंबड्यांची लग भांडणं बघा तिकडे बघ, पिल्लं बघा आपले ओके नाही. आणखी तर जाडून घेते. आता उठलो, 5 मिनटं परीला घेतो, नंतर बाईकडे घेतो, बघतो काहीतरी नियोजन उरकितो, आंघोळ विंघोळ करतो. बघू आज काय ठरते कामाचं.
डोळ्याची टोपी सारखी.
परू काय म्हणते बाय आजी? काय म्हणते आजी? हे लय भारी चुना लावी ते म्हणा. आपल्याला आता काय करायचंय, नारळाला आणि आपला आंब्यात झाडे त्याला पाणी घालायचे, कारण आता उन्हाळा चालू झालाय. पाणी नाही घातल्यावर जळून जाणार. ह्यावेळेस आंबा चांगला फुटलाय. नारळाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ते जरा त्याची वाईट अवस्था आहे. पाणी घालून घालून जागा आणावं लागेल, मीठ टाकावं लागेल त्याच्या बुडात, म्हणजे नारळ वाढतो असं म्हणतात. खरे का काय काय माहिती. पाणी घातलं मित्रांनो. हा काही बघा नारळ थोडा खराबच झालाय. आंबा काय आंबा एकदम ओके मध्ये. आता तिकडं जाऊन बघावं लागेल कोंबड्या घासत आहेत का. कोंबड्यांनी असा त्रास लावलाय, तुम्हाला दाखवतो. घासच ठेवला नाही, तसं नसाय पाहिजे ना. कोंबड्यांनी घास नाही ठेवलं लय अवघड आहे. घास कसाच असा उदरू जाईना, तुम्हाला दाखवतो. फार खोराट करून टाकलं, खोराट घासाचं. तुम्हाला घास दाखवतो मित्रांनो. हा बघा घास, बघा कसा खोराट केलाय. तो घास दोनदा खोरापला आणि आता काहीच फायदाच होईना. कोंबड्या घासच वर येऊ देणार नाही का. बघा कसा खोराट केलाय, घासच वर येऊ देण्यात. मग घरच्यांना म्हणलं नुसतं खुरपून तरी काय फायदा आहे, खुरपच ना. पण इकडं बघा कसं खोराट झालं हे. आपण कोंबड्या पाळतो म्हणलं आपल्या कोंबड्यांची आपणच काळजी घेतली पाहिजे ना, एखाद्या त्रास नाही दिला पाहिजे. आता माझ्याकडे कोंबड्या तर मी जाळीत ठेवतोय, तास दोन तास सोडले की पुन्हा जाळीत घालतोय. त्रास नाही द्यायला पाहिजे कोणी कोणाला. मित्रांनो आपलं पिल्लं कोणाला त्रास नका. इथं आपलं, इथं आपण जुन्या ह्याचं पाणी जातं, इथं सावलीला बसतं, इथं आपण खायला टाकतो. इथं पुन्हा तेव्हा तिकडं पण खायला असतं त्यांना. तेव्हा तिकडं बघा शेडमध्ये पुन्हा खात्यात. आपल्यामुळं आपण कोणाला त्रास देत नाही, पण आपल्याला सगळी त्रास देतात. हे बघा बघा हे बघा मित्रांनो, बालवाडीत गेलतो, मल्टीमिलेट न्यूट्रिशन प्रीमियम ची बिस्किट दिल्यात, काय कळालं नाही. मग आमची परू किती नेटली आहे. नवी कपडे, नवी दोन पार्लेची बिस्किट पुढे दिल्यात तिला खायला आणि असली बिस्किट दिल्यात. बिस्किट चांगली आहेत बरं का, तसा काय विषय नाही. एवढं प्रोडक्ट फक्त बालवाडीतून आपल्याला चांगलं भेटते क्वालिटी पण. अंकिता बघा किती दिवसातून साडी घातली, 6 महिन्यातून. आंघोळ केली आज पारशी नाही. त्या बिस्किटाच्या पॉकेटमध्ये ना ह्याच्यात बिस्किट आलेत आणि ह्याच्यात प्रीमिक्स म्हणून आले. प्रीमिक्स म्हणजे दुधाचं प्रीमिक्स आहे काय, त्यात आपल्याला खोलल्याशिवाय करणार नाही. पण ह्या वेळेस अतिशय सुंदर आले. ज्यावेळेस चांगले तर त्यावेळेस आपण चांगलं म्हणलंच पाहिजे गव्हर्नमेंटच्या ह्याला. एक नंबर आले. बघा पोरच इकडे बाईकडे काय चालले काय माहित नाही. गव्हर्नमेंटची पॅकिंग बघा मित्रांनो, एकदम ओके क्वालिटी वाज. काढ अंकिता बाहेर आला. हां, एकदम क्वालिटी बाज बिस्किट हवा. 3 1 3 3 6 9 9 2 18 एका पॅकेटमध्ये बिस्किट आहे बघा. मग असे दोन पाकिटं भेटल्यात आम्हाला ह्यावेळेस.
असे दोन पाकिट.
त्याच्या आधी जास्त भेटली होती, पण किती भेटली लक्षात नाही.
होते 7.
7 होते गेल्या वेळेस. मित्रांनो, आता आपण आलोय रानात. हे आपलं बाटूक न्यायला पिकअपात. अंकिताला नानाला आणलंय व टाकायला लागते ना माणसं म्हणून. काय करता, पर्याय नाही. आलोय आता उन्हाचं. पिकअपाला सकाळ सकाळ आला नाही तो का तिकडे दिसते का पांढरं पिकअप, काय माहित तुम्हाला दिसते का नाही. जवळ आलो व्हिडिओ काढून दाखवतो. तो आताशी आला, पार 12-1 वाजत आली. बाळाचा फोन येतोय, जावं लागेल त्याची गाठ घ्यायला. बघू काय होते, कसं होतंय काय. पण आज बाटूक न्यायचं म्हणजे न्यायचं, काही होऊन. लय त्रास म्हणून नेलं कोणी तर पुन्हा मग घरची चिकचिक करतात. कपाल मित्रांनो अमोलचा आपल्या. येऊ दे की मग त्याला आपणच बोलवले यांना. का आला आपण. हे बघा झाली निम्म्याच्या मोहर भरायची. आंबर बघतोय कडबा मिरची बस ना आपला कडबा, काही टेन्शन नाही. अंकिता घेऊन आली. चला भरलं काय मित्रांनो. प्रेम बाजूला पिकअप भरला आता आंबर जाईन मोर. मी लगेच जाणार मागून फास मध्ये. चला आता गाडीकडे जायचं, गाडी घेतो मुगाट निघतो ह्याच्या आधी. वाटत लय भारी पण कारण. हा, आपण मागं जायचं का? वा, गडबड. काढ पिकअप.
बघा, पिकअपवाला नुसता जोराला सोडीत चाललाय. आता आम्ही चाललो त्याच्या मागं मागं. काय करता, आपलं बाटूक पडल्यावर लक्ष द्यावं लागेल ना, मग त्याच्या मागं मागं जायचं. आता त्याच्या मागं नाही, भेगे नाही, काय नाही.
अशी काम करणारी बायको पाहिजे, प्रत्येक गोष्टीला हात देणार. देते पण वैताग येते कधी कधी. मी दमलो की हाताती पण कामाला दमाने कापा, काळजी घ्यावं लागते. दवाखान्यात आपल्याला न्यायचं म्हणलं. बाटूक बिटूक आणलंय मित्रांनो, सगळं काय पिकअप बिकअप खाली केलंय. आणि बघा हरभरे सगळ्यांनी चव्हाणला अण्णा इकडे खात्यात. परूची मजा बघा. परू हरभरा खाती, हरभरा मला मला दे बाबू, मला दे, मला दे. आयो देतोय माझ्या शिवण. अंकिता मला आण रे हरभरा, मग एवढाच खाणार मी पण. मित्रांनो बघा, हे आपला जम्बो थार. कस काय घरचा माल, घरचा असल्याशिवाय मजा नाही. बघा कस काय पपई इकात आणून कधी बाजारात एवढी काहीच येत नाही. बाजारात येत आपल्या गावाकडचे सगळं राहिलेलं जे पुण्याला इकडे शहरात घेत नाहीत ते. कसं काय एक नंबर आहे का नाही या खायला. आता खातो. परीला ला ला खायला देऊन बघा अंकिताची कशी गडबड चालली. पपई पुसून घेते कापायला. बारक्या परातीत बसणारच ना, तिला माहिती होतं. म्हणून घेताना तिने मोठी मोठी परात घेतली. चला ह्या चाकू सुद्धा ह्याकडं त्याकडं पूर्ण नाही. व्यवस्थित काप.
जीव बसलाय काय असेल ते असं लय राग आला असेल, गडबड येतो पैसे कटकट नाही.
माझ्यावरच फक्त राग आलेला जात नाही लवकर.
मग तू बोलत नाहीस. तो आज मोठा आहेस म्हणतो राग तो इतका लाड जगात नाही कोणाला.
काय करता कारण म्हणा बाटूक आणले, डोकं दुखत होतं. मग केला टीव्ही चालू, टीव्ही चालू केला. इकडे बाहेर काय चाललंय ह्यांचं बघा. हिटर भरत्यात अण्णा आणि बाई बसली, अंकिता पाणी भरते. हा तिकडच ठेवा इथं. बघा मित्रांनो, जुन्या माणसांनी लय हालाकीचे दिवस काढलेले असतात, त्यामुळे त्यांना कळकळ असते. कुठंतरी कंस होती. बाईने बघा लगेच खोडायला चालू केलं. 2 दिवसात खोडून टाकणार काय ते तेवढा दाना दाना होईन खायला आपल्याला. या चहा प्यायला मित्रांनो, चहा प्यायची आमची पंगत पडली आहे. पितो चहा. पोरगी चला झाली आता जेवणाची तयारी. आपलं पाठीदिवशी जाऊन आपला हात धुवून यावा. आता पुन्हा मग बोलणे खावं लागतात. उशीर केला ना हात धुवून यायला, मग बोलणे खावं लागतात ताट केलं. मित्रांनो जेवायला भाजी दाखवतो. वाटाणा टमाटा आणि बटाटा मिक्स आहे. भाजी बघूनच वाटतंय चांगले, त्यामुळे आधी जेवण करतो मग बाकीचं बघू.
जेवण बिवण झालं मित्रांनो आता आपलं. आता विषय असा आहे, थोडं रिलॅक्स आहे, पण झोपतो. त्यांचं चालू TV बघायचं काम. त्यांना बघू त्या TV. Good night, भेटू आता उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभ रात्री.